सर्व उपासक उपासिकांना सप्रेम जय भीम. आज आपण ऐश्वर्या हिच्या स्वागत समारंभाला आलो. गुडसुरकर साहेबांबद्दल सांगायचं तर आमची जी भेट आहे हे रत्नसंभव बुद्ध विहारातच झाली आणि थोड्याच कालावधीत त्यांनी रत्नसंभव बुद्ध विहाराच्या सर्व लोकांना आपलंसं करून टाकलं. कुठलाही प्रसंग असो, दुःखाचा असो, सुखाचा असो, ते सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि त्यामुळे रत्नसंभव बुद्ध विहाराची वाटचाल ही फारच सुरेख पद्धतीने आजपर्यंत इथवर आलेली आहे. आणि त्यानंतर ऐश्वर्याबद्दल काय सांगायचं, तिच्यासारखी सालस गुणी मुलगी मी आजपर्यंत बघितली नाही. म्हणजे उत्कर्षा, सॉरी, <laughs> उत्कर्षा, तिने तिच्या आजीची जी सेवा केली, मला वाटत नाही आजपर्यंत कुठली मुलगी इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्या आजीची सेवा करत असेल. तर अशा ह्या ऐश्वर्याला तिच्या गुणाप्रमाणेच एक चांगलं स्थळ मिळालेलं आहे आणि तिने जी झेप घेतली ही खरंच वाखाणण्यासारखी आहे. तर तिला रत्नसंभव बुद्ध विहाराकडून, आमच्या परिवाराकडून, भागवतकर परिवाराकडून मी शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीत तिचे अशीच भरभराट होत जावो, तिचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि ती अशीच उत्तमोत्तम पुढे तिच्या हातून धम्माचं कार्यसुद्धा घडो, कारण ते जे नियोजित वर आहेत ते सुद्धा धम्माच्या कार्यामध्ये अग्रेसर आहेत. तर या दोघांकडून धम्माची सेवा घडेल नक्कीच. तर त्या मी सर्व आपला सर्वांच्या वतीने, रत्नसंभव बुद्ध वतीने तिला तिच्या पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.